नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पार्लेजी बिस्किट मी लहानपणापासून खात आहे, पण पार्ले बिस्किट वापरून आपण केकही बनवू शकतो असे लहानपणी मला कधीच वाटले नव्हते. कोणतेही साहित्य नसेल आणि तुमच्याकडे फक्त बिस्किटे असतील तर तुम्हीही उत्कृष्ट केक तयार करू शकता. आज आपण पार्लेजी बिस्किटपासून केक कसा तयार करायचा ते बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. केक बनवण्यासाठी या ठिकाणी मी हा 20 रुपयाचा पार्लेजी बिस्किटचा पुडा घेतलेला आहे. हा पुडा फोडून यामधील बिस्किटे आपण काढून घेऊयात. याऐवजी तुम्ही जे 5-5 रुपयाला पुडे मिळतात ते 4 पुडे घेतले तरी चालेल. या एका पुड्यामध्ये पण 4 पुडे निघतात बिस्किटांचे. हे बघा, हे सर्व बिस्किटे मी आता एका ताटामध्ये काढून घेतेय. हे बघा, सर्व बिस्किटे या ताटामध्ये काढून झालीत. यानंतर या सर्व बिस्किटांची हाताने असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. हे बघा, या ठिकाणी मी सर्व बिस्किटांचे बारीक बारीक तुकडे करून घेतले. हे तयार झालेले बिस्किटांचे तुकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्सरला चांगलं बारीक असं फिरून घ्यायचं. हे बघा, हे मिक्सरला असं बारीक झालंय. आता यामध्ये मी 3 ते 4 चमचे साखर टाकून घेतेय, कारण बिस्किटही गोडच असतात. मिक्सरला बारीक वाटून घेतल्यानंतर हे चाळून घ्यायचंय. या ठिकाणी मी पीठ चाळायची चाळण घेतलेली आहे. चाळून घेतल्यामुळे जे काही जाडसर बिस्किटांचे तुकडे राहिलेले असतील ते यामध्ये येणार नाहीत. हे बघा, चाळल्यानंतर हे थोडंसं असं जाडसर राहिलेलं हे तुम्ही मिक्सरला परत फिरून यामध्ये चाळून टाकू शकता. केक बनवण्यासाठी या ठिकाणी मी असा एक स्टीलचा डब्बा घेतलेला आहे. या डब्याला आतमधून पूर्णपणे तेल लावून घ्यायचंय. याऐवजी तुम्ही कुकरचा डब्बा घेतला तरी चालेल. पूर्णपणे डब्याला तेल लावून झाल्यानंतर यामध्ये जे बारीक करून घेतलेले बिस्किट आहेत ते यामध्ये थोडेसे टाकून घ्यायचे. याऐवजी मैदा किंवा गव्हाचं पीठही वापरू शकता. आता हे पूर्ण बारीक केलेले बिस्किट यामध्ये दूध टाकून घ्यायचं. मी या वाटीने दूध घेतलंय. हे दूध यामध्ये टाकून हे व्यवस्थित असं कालवून घ्यायचं. यामध्ये मला जवळपास 200 मिली दूध लागलंय. तुम्ही मोजूनही 200 मिली दूध घेतलं तर ते एकदम बरोबर होईल. हे बघा, तुम्ही बघू शकता या पद्धतीचं मिश्रण तयार झालं पाहिजे. इतपत पातळ हे बॅटर हवंय.
यानंतर यामध्ये या ठिकाणी मी हे व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. 3-4 थेंब हे इसेन्स यामध्ये टाकून घ्यायचं. यामुळे केक खाताना बिस्किटचा फ्लेवर यामध्ये येणार नाही. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. व्हॅनिला इसेन्स यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर या चमच्याने अर्धा चमचा खाण्याचा सोडा यामध्ये टाकून घ्यायचा आणि सेम त्याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा यामध्ये टाकायचा. सोडा आणि बेकिंग पावडर टाकल्यानंतर एकदा व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. हे बघा, फेटल्यानंतर हे असं थोडंसं फुलून येतंय. जास्तही फेटायचं नाही. सोडा आणि बेकिंग पावडर यामध्ये मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. यानंतर आपण जे तेल लावून अगोदर भांडं घेतलं होतं त्यामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं. हे पूर्णपणे यामध्ये ओतून घेतल्यानंतर हाताने एकदा असं टॅप करून घ्यायचं. केकला आणखीन डेकोरेट करण्यासाठी मी यावर टुटी फ्रुटी टाकून घेणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्सचे कापही टाकू शकता. केक बेक करण्यासाठी आपण वळूयात आता गॅसकडे. या ठिकाणी 5 मिनिटांपूर्वीच मी गॅसवर एक कढई तापत ठेवली होती. त्यावर एक या पद्धतीचं स्टँड ठेवून घेतलंय. तयार झालेलं बॅटर या स्टँडवर ठेवून हे वरून असं झाकून ठेवायचं. 30 ते 35 मिनिटांसाठी हे असंच ठेवून द्यायचं. सुरुवातीला 10 मिनिटं गॅसची फ्लेम हाय करून नंतर मीडियम गॅसवर हा केक होऊ द्यायचा. हे बघा, या ठिकाणी 35 मिनिटं झालेली आहेत. 35 मिनिटांनंतर आपण हा केक उघडून एकदा बघूयात. हा केक तयार झाला की नाही आपण चेक करून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी एक सुरी घेतलेली आहे. सुरी यामध्ये घातल्यानंतर सुरी एकदम प्लेन आली, सुरीला काहीच चिटकलेलं नाही. आपला केक तयार झालाय. आता हा आपण काढून घेऊयात. काढून घेतल्यानंतर हा केक थंड होऊ द्यायचा आणि नंतरच काढायचा. हे बघा, आपला केक पूर्णपणे थंड झालेला आहे. सुरुवातीला एका सुरीच्या मदतीने याच्या पूर्ण अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या. कडा मोकळ्या करून घेतल्यानंतर यावर एक ताट ठेवून ताटाचं खालच्या बाजूला घ्यायचं. नंतर थोडंसं असं हाताने टॅप करून हे भांडं काढून घ्यायचं. हे बघा, मस्त असा आपला केक तयार झालाय. यानंतर या केकची खालची बाजू वर करून घेऊयात. मी हा केक तुम्हाला कट करूनही दाखवते.
मस्त असा स्पॉन्जी आपला केक तयार झालाय आणि केकला जाळी पण खूप छान पडली आहे. खाल्ल्यानंतर हा ओळखायला सुद्धा येणार नाही की हा आपण पार्लेजी बिस्किटपासून तयार केलाय. तुम्ही पण एकदा हा केक नक्की ट्राय करून बघा, खूप सोपा आहे. नेहमीप्रमाणेच तुम्हाला माझी ही आजची ही रेसिपी आवडली असेलच तेव्हा व्हिडिओला लाईक, शेअर आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.